Hello everyone, Marathi recipes with ऋतुजामध्ये तुमचं स्वागत आहे. उन्हाळ्यात शरीर थंड ठेवण्यासाठी जर कोणतं पेय मदत करत असेल तर ते आहे ताक. दही, पाणी, मीठ एकत्र करून चांगले घुसळले की त्यापासून ताक तयार होते. ताकाची ही अगदी सोपी आणि साधी रेसिपी झाली, पण तुम्ही अशा प्रकारचे अगदी फ्लेवरफुल, कलरफुल ताकसुद्धा बनवू शकता. तर चला मग रेसिपी आपण याची पाहून घेऊयात. एका मिक्सरच्या भांड्यामध्ये अर्धा चमचा भाजलेल्या जिऱ्याची पूड, पाव चमचा हिंग, थोडंसं काळं मीठ आणि साधं मीठ घेऊन त्यामध्ये मी अगदी थोडीशी साखरसुद्धा घातलेली आहे. आता त्यामध्ये अर्धी वाटी दही घेऊन त्यामध्ये मी दोन बर्फाचे खडेसुद्धा घातलेले आहेत. गरज लागली तर तुम्ही यामध्ये पाणीसुद्धा घालू शकता, पण आधी हे घट्ट असं फिरवून घ्या आणि मगच अर्धा ग्लास यामध्ये पाणी घाला. तुम्ही दह्याच्या ऐवजी डायरेक्ट ताकाचा वापर केला तरी चालेल. तर इथे आपले हे साधं सोपं आणि खूप टेस्टी असं ताक तयार झालेलं आहे. यावरती थोडीशी भाजलेल्या जिऱ्याची पूडसुद्धा भुरभुरती आहे. हवं तर तुम्ही यावरती बारीक चिरलेली कोथिंबीरसुद्धा घालू शकता. आता आपण ताकाचा दुसरा प्रकार पाहूयात. त्यानंतर एका मिक्सरच्या भांड्यामध्ये अर्ध बीट घेऊन त्याची साल काढून फोडी करून घेतलेल्या आहेत. त्यामध्ये एक छोटी हिरवी मिरची, अर्धा इंच आल्याचा तुकडा आणि तीन चार कढीपत्त्याची पानेसुद्धा घेतलेली आहेत. तसेच यामध्ये जाईल अर्धा चमचा भाजलेल्या जिऱ्याची पूड, काळं मीठ, साधं मीठ, त्याचबरोबर अर्धा ते पाऊण वाटी फ्रेश दही घेऊन वाटीमध्येच थोडंसं पाणी घालूनसुद्धा घेतलेलं आहे. आणि आता आपण हे मिक्सरला फिरवून घेऊ. जिरे तव्यावरती हलके भाजून त्याची पूड करून घेतली ना की त्याचा स्वाद आणखीन वाढतो. मिक्सरला फिरवून झालं ना की ताक सर्व करण्याच्या आधी हे एकदा गाळणीने गाळून घ्या, कारण यामध्ये आपण बीट वापरलेला आहे आणि बीट शक्यतो पूर्णपणे असे बारीक होत नाही, त्याचे कण राहतातच. तर असा हा ताकाचा कलरफुल आणि टेस्टी दुसरा प्रकार झालेला आहे. तिसरा प्रकार पाहूयात. त्यामध्ये थोडीशी कोथिंबीर, थोडीशी पुदिन्याची पाने घेतलेली आहेत, अर्धा इंच आल्याचा तुकडा आणि एक छोटी हिरवी मिरची घेऊन ती आपण आता मिक्सरच्या भांड्यामध्ये घालूयात. आता यामध्ये मी घालतीये अर्धा चमचा भाजलेल्या जिऱ्याची पूड, पाव चमचा चाट मसाला, तसेच साधं मीठ, काळं मीठ आणि थोडीशी साखरसुद्धा घातलेली आहे. आणि यामध्ये अर्धी ते पाऊण वाटी दही घालायचं आहे. दोन बर्फाचे खडे घालून मिक्सरला ग्राइंड करून घेतलेला आहे. आणि अशा पद्धतीने आपला हा ताकाचा तिसरासुद्धा प्रकार झालेला आहे. अगदी सोपे प्रकार आहेत. रोज असं साधं ताक पिऊन कंटाळा येत असेल तर तुम्ही अशा पद्धतीचे व्हेरिएशन्स ट्राय करू शकता. थोडीशी कोथिंबीर मी वरून टाकते. तर ट्राय करून बघा या रेसिपीज. आणि जर आजचा हा व्हिडिओ आवडला असेल प्लीज व्हिडिओला लाईक आणि शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तर भेटूयात आपण नवीन अशाच व्हिडिओसोबत. Till then take care, bye.